नमस्कार, News Tadkaमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत. माझ्यासोबत आज संभाजीराव पाटील निलंगेकर ते पूर्वमंत्री आहेत. 11 वर्ष पूर्ण झालेले आहेत केंद्र सरकारला. काय देखील माहिती सांगा, पत्रकार परिषद घेतलेली आहे आपण.
नाही, जे 11 वर्षामध्ये आत्मनिर्भर भारत, विकसित भारत, सुरक्षित भारत हे जो 11 वर्षामध्ये या सरकारने पूर्ण केलेत, प्रत्येकाला स्वतःच्या अधिकाराचं घर, प्रत्येकाला रोजगार, प्रत्येकाला सुरक्षित अन्न सुरक्षा योजना, या सगळ्या योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आज आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे. 11 वर्ष हे आमचे सेवेचे होते. ज्या जनतेने 140 कोटी कोटी जनतेने जो आपल्याला संधी दिली, काम करण्याची संधी दिली, त्यांची सेवा करण्याचे हे 11 वर्ष होते आणि ते ह्या पत्रकार परिषदच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचावं यासाठी याची पत्रकार परिषद होती आणि हाच अभियान घेऊन आम्ही खाली जाणार आहे.
स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब असेल, स्वर्गीय शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब असेल, त्यांचं पुतळ्याचं अनावरण होणार आहे अशी देखील आपल्या माहिती आहे.
माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते त्यांच्या लातूरच्या दौऱ्यामध्ये माननीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या पुतळ्याचं अनावरण होणार आहे.
येणारी जी महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद आहेत, ते स्वबळावर भाजप लढणार अशी देखील चर्चा आहे. काय देखील माहिती सांगा?
जनतेची भावना आहे, आमच्या पक्षाची भावना आहे की स्वबळावर आम्ही निवडणूक लढायला पाहिजे आणि ही भावना मी आमच्या प्रदेशाच्या नेत्यांपर्यंत आम्ही पोहोचवतो.
धरणात मात्र पाणी आहे फुल, परंतु लातूरकरांना पाणी भेटत नाही. 12 दिवसाआड पाणी भेटत आहे.
काँग्रेसचं नेतृत्वच असं होतं, त्यांच्याकडे खूप काय राहायचं पण खालीपर्यंत कधीच पोचवत नव्हते. आज आम्ही निश्चितपणे महानगरपालिकेचे आयुक्त, कलेक्टर यांना देखील तशा सूचना दिलेल्या आहेत. लवकरात लवकर पिण्याच्या पाणी आणि कचरावर त्यांनी त्या ठिकाणी काम करावं.
धन्यवाद. लवकरात लवकर पिण्याच्या पाण्याची सोय लातूरकरांना भेटणार आहे असे देखील आश्वासन संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी दिलेलं आहे. News Tadka, Arun Sayyad, Latur, Maharashtra.